ते कार्यकर्त्यांशी आम्ही असणार बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी, जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो आहोत त्या त्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे आपण जर बघितलं लोकसभा तर मत घ्यायची आणि परत पक्ष बदलायचं असं फार दिसत एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या सगळे आहे त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्तीय नामक नाही जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काळी मोडवत महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फार मुला ठरला नव्यानु नव्यानु नव्यासाठी मला काय नाही सॉरी अगर... मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे माझं म्हणणं ते त्यांनी असं मनोज जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतो साहेब ओबीसी आरक्षण बचाव जे रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित सर्व्हिस अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं आम्ही आमची भूमिका त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कमेंट्स करत नसतो थँक्यू था। प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर अनेक दिवसापासून बोलणार आहे पण ते ज्येष्ठ नेते त्यांच्याबरोबर आम्ही काही बोलणार नाही इन केस दिल्ली कोण इन केस दिल्ली थँक्यू वेरी मच सर विशालगडाचा वाद सध्या सुरू आहे तर विशालगडावर काय म्हणजे हे कुठं चाललं आहे हा महाराष्ट्र कुठं चाललंय काँग्रेसला विचारा शिवसेनेला शिव उभाटा सेनेला विचारा त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललंय लोकांनी त्यांना मतं दिली आहेत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं लक्ष्मी ढाके म्हणाले थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत हवे आहे साहेब क्रॉस शूटिंग प्रकरणी काँग्रेस सात आमदारावर कारवाई करण्याची शक्यता आहे काय माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीचं होईल मी असं म्हणतो